शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार कमळ या चिन्हावर निवडणूक लढवतील असा दावा संजय राऊत यांनी केलाय तर संभ्रम निर्माण करण्याचा प्रकार असल्याचं म्हणत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे राऊतांचा दावा फेटाळला शिंदे गँगचे अर्ध्यापेक्षा जास्त खासदार हे त्यांनी चोरलेल्या चिन्हावर लढायला तयार नाहीत बरं का त्यांना कमळाबाईबरोबरच राहायचं आहे अजित पवारांबरोबरची लोक सुद्धा बरोबरच जाऊ इच्छित आहे त्याच्यामुळे मी जे म्हणतोय ते सत्य आहे हे बरेचसे लोक यातले त्यांना खात्रीच नाही आहे स्वतःच्या मतांची शिंदे आणि अजित पवार मतं आणणार कुठून चोरलेल्या पक्षाबरोबर मतं चोरता येत नाहीत ना खोट्या बाबी आहेत खोटारडेपणा आहे एकनाथ शिंदेजींचे सर्व खासदार हे लढणार आहे अजित पवारजीचे सर्व खासदार उमेदवार हे घड्याळवळच लढणार आहे घडीवरच लढणार आहेत त्यामुळे कुणी असा संभ्रम तयार करणे हे कन्फ्युजन निर्माण करण्याकरता करतायत